दादला नको ग बाई, हा नवरा नको ग बाई, हा दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, हा नवरा नको.
काय म्हणली बायको?
काय
दादला नको ग बाई.
नवरा नको ग बाई.
उंडकी निघाली संसाराला, निघाली संसाराला.
बाहुलिया कसा टाकायचा?
आपण काय झाले काय? हा
काय चाललं होता या ठिकाणी?
अहो करमणूक करतोय.
ब्राह्मण कसले
हा हा नवरा नको ग बाई. आपण दात दिसतात ना,
कसा बैलावर ठोका टाकायचा, बेबा फोडायचं शिकवणी घ्या.
आग लागली निघून ह्याला. काय दिवाळीच्या फटाकड्या का?
ही कोण आहे
ती बायको आहे माझी.
आणि हिला इथं कशाला आणले?
एक काम कर, आता साडी सोड आणि आपल्या बाजूला हो.
साडी सोड. बेशेक दरबारामध्ये सांगतोय की साडी सोड हराम करा.
ए बाबा, अरे साडी सोड.
चंद्रगंध राजाचा आहे, राजाचा दरबार आहे. बेशक सांगतो साडी सोड हराम कोरा.
अरे बाबा, ए साडी सोड.
ही कोण आहे?
अरे साडी सोड, जोडी जाय येतो.
ए जुडीवाल्या, ए बाळ साडी सोड.
बास झाला. तिला साडी चोळी घे आणि तिला पाठवून दे.
थांबा जरा दोन मिनिटं. एवढ्यासाठी मला सांगितलंस का? अरे पण तुला कधीपासून सांगतोय सोड म्हणून. हा? नाही तुला लय मजा वाटत होती.
बेशक हराम. बास झाला.
काय झालं?
आवाज वाढतोय.
काय झालं?
ऐक प्राण्या तुला सांगतो उत्तम नरदेही, भरला मायेचा बाजार जगात आपले कोणी नाही.
काय झालं?
मेला मेला म्हणून सुटली रडण्याची घाई, मांडल्या तीन गौऱ्या पाणी ठेविले नवलाई. घातली आंघोळ कोठे भिजला कोठे काहीच नाही.
कोठे भिजला कोठे नाही.
नेऊन पोचविला स्मशानामध्ये तेथे कोणी नाही. बाप रडतो पैशा पायी पोटी पुत्र नाही, बहीण रडते सोने मागणी अंतर जगली.
बास झालं पाल्हा.
भाव रडतो भावासाठी मला मूज नाही, बायको रडते तीन दिवस मग दुसऱ्यांच्या पायी. म्हणून काय करायचं बरं का,
जैसे घ्यावे तैसे द्यावे, हिरोजीची घाई.
म्हणून गुरुला शरण जावे हिराजीची घाई, सद्गुरूचे पाय धरावे होईल उतराई.
बस.
हा
एथा राजा तथा प्रजा.
काय नाही,
प्रजा सुखी तर राजा सुखी, नाही तर प्रजा दुःखात बोलताय त्याला राजा म्हणत नाहीत.
राजा सुखी. हा बरोबर आहे. हा
आणि आयुष्यावर भोगतो त्याला राजा म्हणत नाहीत. उलटा का राक्षस
त्याला कुत्रा म्हणलं तरी चालेल,
ते सुद्धा उपमा सोबताय त्याला.
काय नाही सोडणार. हा
गळवट नगर झाले.
काय झालं?
अरे का खातोय? ए?
नाही नाही, आता कच नाही खात, आता वाळू आणि दगड.
मी कधी कुणाला बोलत नाही बरं का, मी कधी बोलत, मी लहान आहे सर्वांपासून, पण हे भोर तालुक्याचं रक्त आहे, लक्षात ठेवा. मी लहान आहे सर्वांपेक्षा, ही जागा नाही माझी बोलण्याची, पण हे स्वतः करावं लागतं, स्वतः रक्तात असावं लागतं. समाजाला भुलवायचा प्रयत्न करू नका. म्हणून राज्य कसं काय चाललंय?
जाऊ द्या मरू द्या महाराज.
जाऊ द्या मरू द्या, जाऊ द्या मरू द्या.
अशाने छाती राहील का? अरे चांगलं सांगायला जावं तरी मारतोय. हा
चांगलं मारतोय मारतोय.
अरे जोडीदार, हे कोणत्या अट्टा खाताय, कोणत्या चक्की का अट्टा खाताय रे?
काय झालं? अभी तुम्ही पुछलो, अभी तुम्ही पुछ.
हा, इतना फटाक्या बजाता है तो
महाराष्ट्रात राहतोय, हिंदीची वार्ता करतोय.
कळलं का कुठला आटा आहे?
अरे कशा फटाकड्या वाजवते बघ ना.
नाही नाही, कळलं का कुठला आटा आहे ते?
कळलं बाबा, कळलं.
कळलं ना?
हा,
हा बर महाराज, मुळव्याधाला हात घाला.
बोल. मूळ मुद्दाल हात घाला.
त्याला हात घाला म्हणत होतो.
बोलायचं झालं, शब्द टाकायचा झाला तर
हा हा परत एकदा कसं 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 कसं
शब्द टाकायचा झाला तर
हा बरं, परत एकदा परत एकदा. माणूस नुसतंच मारत.
वाजवू दे फटाकड्या दिवाळीच्या.
आता आता बस, आता बस, आता बस. काय झालंय माहितीये का? तुम्ही केला याचा लाड. हा ऐकलं का?
चालायचं.
त्याला पगार माझ्यापेक्षा जास्त, कपडे बघा नवीन.
जुना नोकर आहे, इनामी नोकर आहे,
याच्या बायकोला कायम, ऐकलं का?
कपडे कसे नाही मग बटन आहे.
दिला पाहिजे.
कायम याच्या बायकोला.
परिवार मोठा आहे, उचल दिली पाहिजे.
हा तुम्ही
ऐका, आनंदा कृष्णा सपकाळ यांचं सांगणं आहे महाराजांना, खरोखर तुमचा अंतर ऐकून आमच्या बाकी जीवाचं समाधान झालं. आमचं प्रेमाने एकशे एक रुपया पारितोषिक आहे तरी महाराजांनी.
काय झालंय माहितीये का? तुम्ही केला ह्याचा लाड.
रामचंद्र सपकाळ धामणी घाणवी यांच्याकडून राजपत्रासाठी शंभर रुपये आले तरी मंडळ त्यांचे अत्यंत ऋणी.
अरे तो जुना नोकर आहे, इनामी नोकर आहे, परिवार मोठा आहे.
नाही नाही, असू द्या ना, असू द्या हो, असू द्या, असू द्या, पण तुम्ही त्याला त्याचा केलाय लाड आणि तो बसलाय तुमच्या डोक्यात. काय काय झालं, काय काय झालं?
अरे पण असं बोलल्याने मातीत जाईल का राहील?
नाही नाही, पण मी प्रत्येक वेळेला हेच म्हणतो.
हा,
हा, मी काय चुकी केली?
अरे
माझी काय चुकी?
ऐका, विजय गणपत सपकाळ यांचं सांगणं आहे बरं का, अशाच प्रकारचं काम झाडून झालं पाहिजे.
अरे चुकी केली नाही.
आमचं प्रेमाने एकशे एक रुपये पारितोषिक आहे तरी.
ही जुना नोकर आहे, उचल दिली पाहिजे त्याला.
अहो पण माझं पण घरदार आहे का नाही?
अरे आहे पण तो अजून, अरे आहे पण अजून नवीन आहे.
मला बायका पोरं आहेत का नाही? मग तुम्ही केला याचा लाड आणि ह्यो बसला तुमच्या गावला किती हो मी फुकटला म्हणतोय. अरे काय रे बाबा, काय खरं नाही. बर बर महाराज,
काय आता आमच्या मनाचं समाधान होण्यासाठी काय लागतंय?
मला माहिती, मला माहिती.
असं ना मग वेळ न दवडता
एक काम करा, शासनावर बसून घ्या.
असं ना आल्यावर आम्हाला पाचारण करा म्हणलेलं.
हा घ्या. हा आलेत ना ते तुमच्या पास्तार सारखं.
खैऱ्याचं पाचा ठोके मागते
हॅलो, अहो काय झालंय माहितीये का? ऐका की आज ही थंडी तुम्ही मारताय त्याच्यामुळे ना माझी बोधडीच वळली.
बोधडी नाही, बोबडी बोलते.
हा ती तीच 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 माझी बोबडी वळली.
ठीक आहे, येतो आम्ही.
हा घ्या घ्या बसून घ्या. ए बाबा जा. हा तू एक काम कर, त्या आपल्या आहेत ना नृत्यांगना त्यांना घेऊन ये. हा लगेच लगेच, आपल्याकडे वेळ नाही तेवढा. ए आल्या का?
हो आलो घेऊन आलो.
आणलं होय. आयला नक्षत्र आहे बरं का. ओ भाई
बोला.
राम राम राम.
ए काय बंजाळलेस का काय?
काय झालं? काय झालं काय?
बाय माणसाला कुणी राम राम घालतात का?
मग काय घालतात?
ए माहित नाही का तुला?
नाही का? आपण तुम्ही सांगाल ना.
अरे नमस्कार करायचा.
हा मग असं म्हणा ना. बाई नमस्कार.
हा हा
हा महाराजांनी तुम्हाला बोलावले.
म्हणजे महाराजांनी तुम्हाला आम्हाला आमंत्रित करण्यासाठी धाडलेले म्हणायचं.
हा हा त्या कोण तुमच्या मुली आहेत का?
हा माझ्या मुली.
त्या मुली दोन त्या तुमच्यापेक्षा मोठ्या दिसतात, तुम्ही बारीक दिसताय, कसं काय हो?
हो हो. आता असं काय काय तू रुपडत असं?
नाही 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 काहीतरी गडबड आहे हा मला वाटतं नाही नाही मला वाटतं हे तुम्ही दत्तक घेतलेलं आहे का?
हा तुम्हाला काय म्हणायचं या? दत्तक करायचं माझ्याच आहेत या.
तुमच्याच आहे का?
हो तू कार्यक्रमाचं बोल, बाकीचं राहू दे.
बरं बरं असू दे असू दे बरं असू दे, तुम्ही थांबा इथं, लांब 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 थांबा तिकडे, अशा पाठीमागं ओ बाई
हा हा
हा तुम्ही तिथं थांबा, मी महाराजांची परवानगी घेऊन येतो.
हा
पाहुणं ओ पाहुणं नको एक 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 म्हणू द्या.
बरोबर आहे? महाराजांच्या चरणी प्रणाम, महाराजांच्या चरणी प्रणाम, महाराजांच्या.
आकाश कोसळलं की काय हराम खोरा.
आता आम्हाला सांगताय नुसत्या घेऊन या आणि तुम्ही
अरे राजकारभार पाहून थोडा शीण आला म्हणून तो डोळा झाकला. इशारा करायचा नाही तर बेल दाबायची.
अहो बेल दाबून कटाळलो, इशारा करून पण कटाळलो, शेवटी मग तुम्हाला
आले का सांगितलेली कामगिरी? सांगितलेली कामगिरी कोणत्या ठिकाणी आहे?
केली केली झाली झाली बाहेर बसले आत.
बाहेरच्या दुपटीला काढले, दुसरी कोण नव्हती का हरामखोरा?
आयला काय महाराज आहे का काय कळा ना. ठीक आहे,
हा बोल.
आपल्या मा दरबाराचा नियम काय होत?
दरबारात आणि आल्याला विचारल्याशिवाय आत पाठवायचं नाही.
परवानगी शिवाय आतमध्ये पाठवायचं नाही, बरोबर आहे?
अ म्हणजे बाहेर बसलेले आहे.
मग मी बाहेर बसला म्हणजे त्यांना म्हटलं तुम्ही तिथं थांबा,
कळला मला, पाठवून दे.
कळलं ना? नक्की पाठवून देऊ ना? घ्या शासनावर बसून या.
चला
हा निघा निघा निघा,
महाराज, तुम्हाला माझा मानाचा मुजरा.
आशीर्वाद आहे.
महाराज
कचका टाकून द्या.
महाराज, जेव्हा तुम्ही अतिशय आनंदी होता किंवा जेव्हा तुम्ही अतिशय दुःखी असता तेव्हा तुमच्या मनाचं करमणूक करण्यासाठी तुम्ही आम्हाला आमंत्रित करता.
हो हो,
महाराज, आज यापैकी या दोन पैकी कारण कोणतं? आज आनंदी आहात का दुःखी आहात?
आज आनंद आनंद आहे.
आनंद आनंद आहात.
आनंद असा झालाय की आनंद आमचा गगनात तुफान असल्याचा झाला.
काय सांगताय महाराज?
अशी गा अशी नाचा की जेणेकरून आम्ही मोहित झालो पाहिजे. मोहित
अशा नाचा अशा नाचा की महाराजांचं माहीत.
बसले मी होते रंग महाली, आरसे लाविले देवा माझा कृष्णा देवा हरी माझा मंदिर कधी तरिया. मंदिर कधी तरिया, मंदिर कधी तरिया, देवा माझ्या कृष्णा देवा, किती किती फेऱ्या करता बाई, आता मंदिर कधी तरी.
वा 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 वा, काय सुंदर आहे तू. आता लाजावल्यासारखी कशाला करते? आता डोळ्याला पडदा काढून आमच्याकडं पहा बघू.
देवा माझा कृष्णा देवा, खरंच या मंदिर कधी तरिया, मंदिर कधी तरिया, मंदिर कधी तरिया. देवा माझा कृष्णा देवा, हरी माझा मंदिर कधी तरिया, कधी तरिया. देवा माझा कृष्णा देवा, हरी माझा, याला मंदिर कधी तरिया, देवा माझा मंदिर कधी तरिया, देवा माझा मंदिर कधी तरिया.